शेतकरी मित्रांनो नमस्कार. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी यावर्षी पावसाळी कांद्याची पेरणी केली आहे, परंतु कांद्या पिकावर आता अळीचा प्रादुर्भाव दिसत आहे. वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. याचबरोबर करप्याचा देखील कांद्या पिकावरती प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे. यामुळे आज आपण पहिली फवारणी घेणार आहोत. त्यामुळे कोणत्या औषध फवारणार त्याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कांदा पिकावरती करप्याचा प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे. पातीवरून अशा करपत चाललेल्या आहेत. याचबरोबर पातीवरती मोठ्या प्रमाणात अळीचा देखील अटॅक वाढत चाललेला आहे. तुम्ही पाहू शकता अळ्या कशा प्रकारे आहेत कांद्याच्या पातीवरती. त्यासाठी आपण आज पहिली आपण फवारणी करून घेणार आहोत मित्रांनो. तर कोणकोणती औषधे वापरणार आहोत चला पाहूयात. मित्रांनो, ज्युपिटर पाचशे पाच हे आपल्याला पर पंप वीस मिली वापरायचं आहे. याचबरोबर मॅक्स डी एफ हे देखील आपल्याला पर पंप तीस मिली वापरायचं आहे.
यासोबत तुम्ही कोणत्याही कंपनीचे स्टिकर वापरू शकता.
आणि साप हे देखील आपल्याला पर पंप तीन ते चार काडीपेटीचं प्रमाण आपल्याला वापरायचं आहे.